राज ठाकरे यांनी काही अतिमहत्त्वाच्या काही गोष्टी त्यांच्या भाषणातून सांगितलेल्या आहे वर्धापन दिनानिमित्त. एक नदी स्वच्छ नाही, अंधश्रद्धेतून बाहेर या, परदेशातील स्वच्छ नद्या. आत्ताच कोरोना गेलाय, तिकडे जाऊन आंघोळ करता, डोके हलवा नीट. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये. माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत. हा, या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोकी हलवा नीट. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो, त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या. चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. ते होतं ते होतं काहीतरी बघ. त्यातल्या पाच सहा जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना, काय ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी आणि आम्ही काय नदीला माता, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरांनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही.